नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे रंजिता व्लॉगमध्ये. तर आम्ही आज चाललो आता थेट पंढरपूरला. ताईचं पण आलेलो आहो. आम्ही डायरेक्ट खारीगावला आलो. आता तिथूनच शूट करीत घेतलंय. भाऊचा पण आहेच वडवलीचा, ताई आहे. मनुष्य तिकडे गेले आणि येताना खारीगावची बाय पण येते आता, मयुरेश आणि बाय. मध्येच पाऊस येते, आम्हाला आता गाडीत बसून नाही घ्यायला लागेल. होय नाही चालली बरं आमच्या सकाळपासून नुसता. आता डायरेक्ट तिकडंच बघू आता कुठं थांबायचं पहिला.
नाहीतर डायरेक्ट
तर नाश्ता करायला आम्ही उतरलो. काय ना वाटेल मग एवढी लाईन येतो वडापावला. पहिला चहा घेतला, त्याला पण टाइमपास नुसता. खाऊन घेतो वडापाव. ऊन आहे बघ कसं. छोटं छोटं बरं धबधबा लागलं ना. असं ढग कसं खाली उतरलं सगळं. मस्त वाटतं ना सगळं ग्रीनरी नुसतं. परत जर नाही तर आपलं परत
लावला का?
लावले.
फास्टॅगचा
हे बघ, ए, आधी त्या तिथे इकडे इकडे सारखं दिसते बघ, जरासं दिसते.
बरोबर घे, नाही तर परत कटवल नाही तर.
म्हणजे हा बस, हा तसंच ठेव.
हा, नीट हा, नीट हा. त्या उभी राहटल्यास
आमचं पहिले वेळेला गेले एक तर फास्टॅगचा
हा, ते दाखव बाजू.
हलू नको.
दाखवा. ए, चला काय चला.
दाखवायला लागेल ना त्यांना.
चला काय वापस तर
ए, काढू नको ना.
अरे ठेव तू.
चांगला झाली.
परत गेलं मग 240 रुपये.
मला वाटलं गेलं परत. तो हसते मग तो बी हसते.
कुंडीमध्ये टाका. आपण जिथे कुठे पंढरपूरमध्ये वास्तव्यास असाल, उघड्यावर शौचास बसू नका. प्रशासनाने लाखो रुपये खर्च करून टॉयलेट उभे केले आहेत, त्याचा वापर करा. हळूहळू पुढे चाला. पोलिसांच्या सूचनेचे पालन करा. आपले सहकारी आपल्या सोबत आहेत का खात्री करा.
रामकृष्ण हरी. हरे राम हरे कृष्णा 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 हरे.
काय सांगतो माऊली.
आम्ही आता रात्री पण झोपलो नाही, डायरेक्ट उठून ना डायरेक्ट म्हणजे झोपलोच नाही आम्ही, तशीच तयारी करायला घेतले.
अजून एकदा अजून
डोलं बी आमचं सुजलं.
घे ना आता गौरीचा
डायरेक्ट आम्हाला आंघोळीची सोय बी करायला दिली, आम्हाला जागा बिगा.
यांचे पण फोटो काढा, यांच्या बरोबर फोटो
तू घे ना, बोल ना.
मस्त झालंय सोया, खूप छान झालंय.
ये तुम्ही
छान मस्त तयारी पण करायला भेटली आम्हाला.
कोणाला पाहिजे
आता नाही तिथे जागा पण नव्हती आम्हाला, आता तसंच जायला लागला तर डायरेक्ट तिकडे.
युट्यूब करते ना ते.
साक्षात माऊली आमच्या घरी आल्यासारखं वाटलं, रुक्मिणी माता.
खरंच मी खरंच म्हणजे मला बरं वाटलं एकदम.
आम्हाला वाटलेलं कुठे जागा पण भेटणार नाही असं वाटलेलं आम्हाला. तर सगळे रेडी झाले.
घेतलंय मी, घेतलंय घेतलंय.
माऊली टोपी पी घालून.
टोपी बिपी घातलेली.
मयुरेश, तू नाही घातली काय रे?
टोपी.
टोपी नाही घातली. वारकरी सगळी इथं आंघोळ करून ना रेडी होऊन ना गेलेत आता.
चला चला ताई, चल बेटा. हा. हो चालेल, हो ये हो.
चला बाय, भेटू कधीतरी.
येतो आम्ही दरवर्षी आम्ही.
तुला कोणाचे
निघतो आम्ही आता इथून डायरेक्ट थेट पंढरपूरला.
फोटो आहे, टोपी घालून फोटो काढा.
आम्हाला आता बघू मुख दर्शन तरी होते का.
कसं तरी.
हो, मस्त तयारी बी करायला इथं भेटला आम्हाला.
चल बेटा, बाय.
मस्त, बाय.
टोपी घाल ना, मस्त दिसते.
आपला फोटो करू.
आमचे सुनीता माऊलीने आम्हाला टोपी घातलेली आहे.
आम्हाला मला पण घालू दे ना.
Thank you.
माझी टोपी कुठे कशी आहे? मी टोपी कशी आहे ते समजत नाही.
मयुरेश, टोपी घालून दादा कोणके सारखे.
नाही नाही,
मस्त मस्त ये.
जमत नाही.
ही माझ्या ह्याच्यात जात नाही.
आम्ही रात्री बाहेरच झोपलेलो तर आम्ही शूट नाही केला, डायरेक्ट आता इकडं आलो.
हे बघ असं थांब का.
हा घाल. नवरा बायको टोपी घालते एकमेकांना. आम्ही पण टोपी घालून ना आम्ही आता माऊलीच्या दर्शनाला, विठू माऊलीच्या सगळे रेडी झालो आहोत आता.
ए मयुरेश, मयुरेश, यांचा फोटो काढ.
इथं खारीगावचा भाऊ आहेत, त्यांनी पण टिकली विकली लावून झाले. मस्त तयारी करायला भेटली.
ताईशी टोपी नीट करा. दाराशी दाराशी
पंढरपूरला पण यांचा फोटोशूट चाललाय आता. इकडनं पण वारकरी सगळी चालत येतात अजून रेडी होऊन.
काहीतरी घुसलाय.
काय झाला खाजली याची.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
जय
जय
जय.
जय.
आई, हे दुसऱ्या रस्त्याशी पुढे गेलं.
म्हणजे
वारकरी लोक बघ कसे.
आपल्याला चला लेफ्ट मारून पुढे मग.
आम्ही आता निघतो आता थेट पंढरपूरला, आता माऊलींचा दर्शन घ्यायला.
आधी
आपण तिथंच भेटू.
म्हणतो ना आपला फोनच नाही केला रे.
इकडं खरेदी पण करायला आहे, टिकली विकली लावतात सगळी वारकरी मंडळी आता चाललेले आहे दर्शनाला.
बघ काय आहे. इकडने बी नाही केला.
बस मधून अर्धी चालत चालत पण चालल्यात.
येऊ आहे ना गोन जेवण तो
बॅगा बिगा आहे इथं सगळं.
आता इथून केवढा आहे लांब?
2 किलोमीटर.
आता 2च किलोमीटर राहिलं का.
मग आपल्याला गाडी बाहेर
या माऊली या, तुमचं पंढरपुरामध्ये स्वागत आहे.
वंटवला पण
आम्ही आता इथं उतरलो, आता इथून चालत जायला लागेल आम्हाला. एक दीड किलोमीटर काहीतरी आहे, 2 किलोमीटरच आहे.
2 किलोमीटर आहे.
आम्ही गाडीत बसलो पण थोडा वेळच चाललो ना, आता डायरेक्ट चला रिक्षाला जायचं बोलते,
या रिक्षाला जाऊया. ए रिक्षाला जाऊया.
आहे कुठे रिक्षा पण बघ.
बघू आता.
चला बोला.
आम्हाला आता यांच्यासोबत जायला लागेल, धावत धावत पटकन दर्शन तरी
चला माऊली.
मला थोडस या, सगळ्यांना एकत्र यायला लागेल, नाही तर आपण वाचतो. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. कधी धावतात दिंडीवाली. तर यांचं जेवढा झेंडा जुना आहे ना तेवढे हे जुनं वारकरी आहे समजा, त्याच्यावर ओळखून घ्यायचं कधी जुनं वारकरी आहे. आता दिंडीच्या मागे आम्ही चालत चाललेलो. इकडनं दुसरी आता अर्ध्यांचं दर्शन झाले, ते घरी परततात आता. आजची आषाढी एकादशी, सगळ्यांचं दर्शन काही होत नाही. बघू आता आपल्याला मुख दर्शनाला पण भरपूर गर्दी असते. आमचा यावर्षी पहिलाच वर्ष आहे, बघू आता.
आम्ही बघू या वर्षी, माझा दुसरा वर्ष आहे.
ताईचा माझ्या खारगावच्या बहिणीचा माझा आता दुसरा वर्ष आहे, दुसरे आमच्या रजिता.
आता बघू, आम्ही प्रयत्न करू प्रत्येक वर्षी येण्याचा.
हा हो, बरं वाटतं इथं आल्यावर, मस्त वाटतं. इथे पब्लिक पण आता दरवर्षी हजारोच्या प्रमाणात समजा वाढतं, लाखो. या वर्षी तर आता जास्तच जाते. हे बोललं काय, याही पण मंदिराची जवळ आहे, तिथं भरपूर गर्दी आहे. बोलते खाली उतरायला पण बोलते जागा नाही, बोलते एवढी पब्लिक आहे. बघू आता आपण. सगळे बोलते, ताई बोलली फोन करून एकमेकाचा हात पकडून ना रे भास्कर चाललाय तो, बोलते जास्त गर्दी आहे तो बोलतो. बघू आपण, गाड्या पण मधून येतात. ए मी लग्नाच्या आधी एक वर्ष आलेली, लग्नाच्या आधी, आता डायरेक्ट लग्न झालं, मुलं झाली की मग यायला नाही भेटत. आता आले, आता सॅटर्डे संडे होता, संडेला आषाढी एकादशी, ते निघालो ताईसांच्याच बरोबर. मग आम्ही सगळे एकत्र. तर बघू आता, वाटते मस्त. जाणारे लोक पण तशीच आहेत, नाही येणारे लोक पण तशीच आहेत. गर्दी भरपूर आहे, अजून पुढं पण भरपूर गर्दी भेटेल. आता आम्ही दिंडीच्या बरोबर निघालो म्हणून एवढा काय नाही, पटापट पटापट चालत चाललो.
नसता भेटला नाही, 10-15 शिवाय नसता भेटला. ती नाही.
ताईसा गौरी पुढे गेली. इथे एकमेकाचा हात पकडून जायला लागते, गर्दी असते ना जास्त.
पब्लिक माऊली, माऊलीच्या दर्शनाला पब्लिक बघा अशी.
त्याच्यात आमचा पण यावर्षी योग आले.
हा, भर झाले बरं.
हो, पूर्ण सगळी वारकरी.
चला पुढे जाऊ ना.
मी यांना फोन लावलेला आता. तर माऊलींची पालखी पण आली इथं.
हा? हो.
आता
सांग आता आमच्या गावाली भेट.
आमची गाववाली सगळी आम्हाला भेटले आता काल्हेरची. रामकृष्ण हरी. चला माऊली, निघतो आम्ही पण. चला. गर्दी झालेली आहे.
भरपूर गर्दी आहे.
गर्दी गर्दी अशी बाबा बाबा, भरपूर चेंगराचेंगरी पण होते. चला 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 चला. हा माऊली माऊली.
हर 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 हर. चला माऊली, असाच पूजन करत चालत राहायचं आहे माऊली आपण.
चला चौका चला. शहरापासून सावध राहा.
चला माऊली, टाळ्यांचा आवाज विठुरायापर्यंत गेला पाहिजे. ज्ञानोबा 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 ज्ञानोबा. माऊली, आवाज येत नाही बघा आपला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल,
हरिओम विठ्ठल.
ज्ञानोबा ज्ञानोबा.
माऊली
लाईनीची उलट बाहेर आले.
वाजला पाहिजे. आवाज येऊ द्या माऊली. सगळ्यांनी दोन्ही हात आपल्या टाळ्यांचा आवाज झाला पाहिजे.
अशी जाशील. माऊली माऊली माऊली. बाकीचे लावली का? माऊलीचा गंध लावून घेतले आम्ही. आता प्रदक्षिणा हो लावले, प्रदक्षिणा घालतो आता. गर्दीचा भरपूर आहे गर्दी.
ज्ञानोबा.
माऊली माऊलीच्या नामाचा गजर चालू आहे इथं, पण गर्दी पण भरपूर आहे. ढकला ढकली जास्त होते,
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे.
जाम गर्दी.
इच्छा सांग बरं मला एकदा.
इथं मुख दर्शनाची ना लाईन, ही मुख दर्शनाची ना बाई, मुख दर्शनाची एवढी मोठी लाईन पूर्ण राऊंड मारते तिकट. आणि आम्ही इथं आता लाडूचे लाईन लावतो.
आता पोहोचली.
लाडूची लाईन पण जाम मोठी होत चालली.
चला माऊली, चला चालत राहायचं.
निघालेली आहे आता. गर्दीचा प्रवास त्यांचा चालू झालाय आता. आता आमचा पण आम्ही प्रदक्षिणात घातलं आणि प्रसाद घेतला ना, निघालो आता. काहीतरी उपवासाचं खाणार बाबा या झेंडा चोरला माझा.
आमची गावाली भेटले आम्हाला. तुम्ही कधी येणार हा काय, आम्ही पण रात्रीच आलो.
आम्ही रात्री.
तुम्ही पोरा पोरा आले.
ठीक आहे, सगळे आहो आम्ही.
आमची गावाली भेटली बरोबर.
आपल्या गावाला काय काय ते काका काय ते निरकंदा.
आम्हाला कोणीच नाही भेटला, कोणीच नाही भेटला.
निरकंदा भेटला का? काय आम्ही गर्दी कवडी काय
मन फ्रेश झालं एकदम एवढ्या गर्दीत. आणि निघतो आम्ही घरी जायला. आम्ही आता एकेच रिक्षा सगळीच बसून आले.
सारे
तेव्हा मागे कशी बसली मानसीला, मानसी लपली.
काय लागलं
गर्दी असते एकादशीला.
या वेळेला देव देवळात नसतो पब्लिक मध्ये.
आई मग आषाढी एकादशीला देव देवला नसतो.
देवळात जाऊन पाया पडून मतलब नसतो.
डोकऱ्या खरे ढकलताना मजा येते.
बाबा ते डोकऱ्याला ताकद तरी कवरी आहे.
जाम ढकला ढकल.
कोणला
कोणला
बाईला माग लागली.
तुम्ही माल घेतलेली ना?
भाषेतला तरी तिथं हुशार जर असला तर तो नाही हरवणार.
हरवाचा प्रश्न काय असतो, एवढी गर्दी असते
नाही जाम एकदमच गर्दी जाम
फोनला
कुठून निघायचं
होते.
नेटवर्कच नसते ना मेन ते आहे.
हे कळत नाही.
डायरेक्ट, हा डायरेक्ट फोनच बंद.
फोनला जरी नेटवर्क असते तरी काय
तरी माणसं शोधायला भेटतात ना.
हा, फोनला नेटवर्क असला नाही तर स्पीकर मध्ये जाऊन बोलायचं, हॅलो हॅलो, आदित्य हरवले आहे आदित्य.
स्पीकर पण भेटलं पाहिजे ना आपल्याला.
स्पीकर तिकडं तो तिथंच आवाज येते स्पीकरचा.
जास्त लांब नाही जात ना तो, आता पब्लिकचा आवाज पण तसाच असतो.
बरं सत्कार करायला गेले, सत्कार तिथं सगळं हरवलेलं लोक.
आम्ही आता पुण्याला पोचलो, घरी निघालो. परतीचा प्रवास आमचा. माऊलीचं दर्शन तर नाही घेतलं आम्ही, प्रदक्षिणा घातल्या आणि निघालो.
कम्प्लीट ट्रॉफिक आहे रे.
आता खाली घेतली म्हणून बरं झालं. पण महाबळेश्वर, माथेरान आणि अंडी आणि ब्रेड.
जाता जाता चुरा त्याचा.
नाही नाही, ब्रेड बी नेवायचं दोन.
नाही नाही, नीट नाही व्हायची. कवरा माग देतो दया ना ते.
आज त्यांना बडीशेप नाही भेटली आपल्याला.
दुःखा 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 नुसता.
ते साईडला काही दिसत पण नाही बघा.
लोणावळ्याला पण किती धुका झाले सगळं.
दिसू शकतो.
इकडे पाऊस भरपूर पडला. पंढरपूरला बिलकुल पाऊस नाही, तिथं ऊन होतं. तर इकडं नुसतं धुका सगळं, काय दिसत पण नाही.
आणि गाडी दिसते म्हणजे ठीक आहे ना.
एकदम धुका झाले. मी आता 1 वाजता घरी पोचले. वडवलीच्या मामाने भाऊजीने आमचे सोडला मला घरी. भरपूर टाईम झाला आता. त्यांना पण स्कूल होती खारीगावाला ना, म्हणून मग आम्ही वस्तीला नाही राहिलो. आता उपास इथंच आता घरी सोडू आषाढी एकादशीचा. त्यांनी लोक जेवली, माझा उपवास आहे तो उद्या सोडेन उपवास. आता तुम्हाला जर आमचा हा व्लॉग आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. गर्दी भरपूर होती तिथं, व्लॉग पण नाही बनवायला भेटला जास्त. भरपूर म्हणजे भरपूर गर्दी होती. मी पण पहिलीच बार गेलेली, त्याच्या पुढं मी आधी लग्नाच्या आधी गेलेली आणि डायरेक्ट आत्ता गेली. भरपूर पहिल्यापेक्षा जास्तच गर्दी आता. मस्त वाटलं पण काही थकवा नाही काय नाही. चला बाय.